पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्वारी घेऊन जाणारा टेम्पो पलटी झाल्याची घटना नवीन पनवेलजवळ घडली. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून ज्वारी घेऊन जाणारा टेम्पो पलटी झाल्याची घटना 16 सप्टेंबर रोजी पहाटे 6च्या सुमारास घडली. या अपघातात टेम्पो चालकाचा मृत्यू झाल्याची माहिती खांदेश्वर पोलिसांनी दिली. KA 32 C 3718 या क्रमांकाचा ज्वारीने भरलेला टेम्पो वाशीच्या दिशेने मुंबई पुणे एक्सप्रेस वेने जात होता. 16 सप्टेंबर रोजी पहाटे 6च्या सुमारास नवीन पनवेल सेक्टर 6 जवळील नेवाळीकडे जाणाऱ्या ब्रिजजवळ टेम्पो आला असता हा टेम्पो ब्रिजवरून खाली कोसळला. हा अपघात एवढा मोठा होता की या टेम्पोचे दोन चाक वर अडकले आणि टेम्पो खाली कोसळला. या अपघातात टेम्पोवरील चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. सुदैवाने ज्या वेळेस टेम्पो ब्रिजवरून खाली कोसळला त्यावेळेस या ठिकाणाहून वाहनाची रहदारी कमी होती, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. या ठिकाणी वाहतूक पोलीस तैनात असून टेम्पोला बाजूला काढण्याचे काम सुरू आहे. या प्रकरणी खांदेश्वर पोलीस अधिक तपास करत आहेत.